मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खेड भरणे नाका या ठिकाणी आज पहाटे या सुमारास भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की सर्वांचंच मन हेलावून गेलं. जगबुडी नदीच्या पुलावरून एक कार सुमारे 100 फूट खोल खाली कोसळली आणि मुंबईहून देवरुख या ठिकाणी अंत्यविधीसाठी जात असलेल्या कुटुंबातील तब्बल 5 जणांवरती काळाने घाला घातला. या अपघातातील मृतांमध्ये मेधा पराडकर, सौरभ पराडकर, मिताली मोरे, निहार मोरे, श्रेयस सावंत यांचा समावेश आहे. दोन कुटुंबामधील हे लोक मुंबईवरून देवरुख या ठिकाणी अंत्यविधीसाठी निघाले होते. मात्र त्याच वेळेला निष्ठुर नियतीने डाव साधल्याचं आता पाहायला मिळतंय. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मिताली मोरे यांचे वडील मोहन चाळके यांचे रविवारी निधन झाले. ते देवरुख येथील राहणारे होते. मोहन चाळके हे उद्धव ठाकरे गटाचे खंदे कार्यकर्ते तसेच शाखा प्रमुख देखील होते. त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने रविवारी निधन झाले. त्यामुळे त्यांच्या अंत्यविधीसाठी हे सगळे नातेवाईक मुंबईहून देवरुख म्हणजेच आपल्या गावाच्या दिशेने निघाले होते. मात्र मुंबईहून देवरुखकडे निघालेली ही कार भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावरून थेट नदीपात्रात कोसळली. 100 फूट खोल थेट नदीपात्रात कोसळल्यामुळे या भीषण अपघातात कारमधील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर असल्याची माहिती आता समोर आली. हा अपघात कसा झाला याबद्दल सध्या पोलीस अधिक तपास करतायत. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळेच हा अपघात झाला असा आरोप मनसेच्या कार्यकर्त्यांनी आणि मनसेचे नेते वैभव खेडेकर यांनी केला आहे. मात्र या भीषण अपघातात दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय हे मात्र नक्की आहे.
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. 1.5 महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज 5 लोक इथं मयत झालेले आहेत, एक गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे.